सर्वप्रथम आपल्याला सर्वांना देतो आपलं कौतुक करतो आणि आता हेल्मेटच वाटप म्हणजे जिल्हा आपण वाटप हेल्मेट जे हायवे मध्ये सक्ती करायचा विचार केला होता तर सर्वप्रथम मला विचार आलं की म्हणजे वाला कोणतरी हेल्मेट नाही घालला त्याचं रोज फोटो काढून आम्हाला पाठवतील प्रश्न मध्ये येतील सरात केल्या किती तेच <laughs> म्हणून म्हणजे आमच्या लोकांना माझ्या आम्ही जे काही इम्प्लिमेंटेशन करायला टाइम मी घेत आहे की माझ्या तुमच्याच भीतीने म्हणजे रोज फोटो काढतील रोज ते पेपर मध्ये येणार आहे मग आम्ही पहिला आपल्या लोकांना देखील म्हणजे आम्ही भरपूर काय वाटप केलेलं आहे म्हणजे तुम्ही पण पुढे कार घेऊन हेल्मेट वाटप करते आणि तुम्ही पण म्हणजे कुठे चुकीचा सिच्युएशन काही सापडणार नाही अशी तुम्ही देखील काळजी घेत आहेत चांगल्या गोष्टी आहेत पूर्ण महाराष्ट्रामध्ये चौदा हजार पंधरा हजार ऍक्सिडेंटल फेटल झाले होते त्याच्यापैकी जवळपास पाचशे जलगावच आहेत म्हणजे सहा हायवे ह्या प्रकडात मग कमीत कमी जरी ग्रामीण भागात आणि शहरामध्ये नाही शक्ती नाही केल्या पण हायवेमध्ये जरी देखील म्हणजे पाचशे पैकी जवळपास चारशे टू व्हीलर टू व्हीलर मधलेच प्रवासी होते म्हणजे हायवेला किमान आपल्याला हेल्मेट घालणं गरजच आहे तुम्ही देखील म्हणजे त्याचा चांगला लोकांना जनजागृती कराव्या अशा मी विशेष आपल्याला आवाहन करतो आणि मी त्यांच्यापूर्वी काही दोन चार जिल्ह्यात काम केलं होतं मुंबईला देखील काम केलं होतं म्हणजे इकडचं आणि बाकीचं बाकी प्रयत्न थोडं फरक आहे म्हणजे आमचं जे काही आमच्या डिपार्टमेंटच्या बद्दल न्यूज आहे म्हणजे मी मलाच माहिती नाही अशी न्यूज मी जस मध्ये वाचायला भेटतात म्हणजे तुमचं जेव्ह नेटवर्कचा ओव्हरऑल नेटवर्कचा एवढा स्ट्रॉंग आहे मला जी काही म्हणजे मी इकडे सई केलं की म्हणजे दुसऱ्या दिवशी नाही तो म्हणजे एक तासाला सर्व लोकांना हो पोहोचून जाते म्हणजे एवढा स्ट्रॉंग नेटवर्क तुम्ही सर्व लोकांना हो पाळलेले आहे आणि ओव्हरऑल पोलीस आपल्याला ट्रेनिंग मध्ये शिकवतात की म्हणजे कशा लोकांना हॅन्डल करायचं कशा आपलं सोर्सला जनरेट करायचं असा पूर्ण आम्हाला थोडीफार शिकवण्याचे प्रयत्न करतात म्हणजे तर रिव्हर्स चालू आहे आमच्या लोकांना देखील सांगितलं म्हणजे कोणी तुम्ही कोणाला हँडल करत नाही तेच लोक आपल्याला हँडल करतायत बऱ्यापैकी तुम्हीच लोकांनी आमच्या लोकांना हँडल करताय आणि जास्त करून म्हणजे आमचं इन्फॉर्मेशन तुमचं इन्फॉर्मेशन आमच्याकडे काहीच नाही आमचं इन्फॉर्मेशन भरपूर तुमच्याकडे आहे लोकांचा विशिष्टता आहे म्हणजे तुमचा पत्रकार ते एवढा स्ट्रॉंग आहे आमच्या डिपार्टमेंटला देखील म्हणजे काही सिक्रेट गोष्टी काही नाहीये प्रत्येकाचं एवढं चांगलं नेटवर्क पूर्ण डिपार्टमेंटमध्ये एवढं चांगलं नेटवर्क तुम्ही लोकांनी मेंटेन केलं आणि मी आपलं आमच्या लोकांनी किती बी सांगितलं शेवटी म्हणजे प्रत्येक गोष्टी तुम्हाला माहितीच पडते म्हणून पुढील करून त्याच्या पुढच्या कारवाई करते तुम्ही वारंवार म्हणजे आता फॉरपल कुठे आम्ही चुकले की डेफिनेटली तुम्ही लिहितात आणि कुठे कुठे आम्ही चुकले की डेफिनेटली आम्हाला दाखवताय आम्ही चांगलं काम केलं की म्हणजे खरंच तुम्ही मनात बसून तुम्ही कौतुक देखील करताय त्याच्याबद्दल खूप खूप आभारी आहे असंच म्हणजे कुठे आम्ही चुकलं की डेफिनेटली आम्हाला मिरर दाखव आम्ही सुधारण्याचा आम्ही प्रयत्न करू आणि कुठे चांगलं काम केलं की कौतुकाच्या को तरुण ताप द्या आमचं आमचं लोक कोणी म्हणजे पोलिसांनी कोणी कधी चांगलं काम केलं की कौतुकाचे देखील तुम्ही ताप द्या असे मी आपलं सर्वांना आवाहन करतो आणि पत्रकार दिनीचं सह आपलं सर्वांना खूप खूप शुभेच्छा